नमस्कार, मी रेखा बाबू वाघ. आम्ही दिनांक 11/3/2025 रोजी जनजाती कल्याण आश्रमाच्या माध्यमातून आदिवासी घोडेगाव प्रकल्प ऑफिस या ठिकाणी मासेमारी जाळे दुसऱ्या हप्त्यासाठी ठिय्या आंदोलन केले होते. तर त्यांनी असे सांगितलेले की आम्ही तुमचा हप्ता 2 दिवसात पोहोच करतो. त्यांनी त्यांचा शब्द पाळला आणि त्यांनी 15/3/2025 रोजी सगळ्यांच्या खात्यात पैसे जमा केले. तर त्या अधिकाऱ्यांचे आणि त्या ऑफिस प्रकल्प घोडेगाव ऑफिसचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
शोभा कमळू मुकणे. दिनांक 11/3/2025 रोजी जनजाती कल्याण आश्रमच्या माध्यमातून आदिवासी प्रकल्प घोडेगाव या ठिकाणी मासेमारीचे जाळे दुसऱ्या हप्त्यासाठी ठिय्या आंदोलन केले होते. दिनांक 15/3/2025 रोजी आमच्या खात्यावर दुसरा हप्ता जमा झाला आहे. त्याबद्दल आम्ही जनजाती कल्याण आश्रमच्या आदिवासी प्रकल्प घोडेगाव यांचे मनपूर्वक आभार मानतो.
आंदोलन संस्थेच्या माध्यमातून केले होते. विषय असा होता की आदिम कातकरी समाजाला न्यूक्लिअर बजेट योजनेतून मच्छीमारी जाळी प्रकरणं मंजूर झाली होती. तरी ही प्रकरणं मंजूर होऊन देखील वर्षे होऊन गेला तरी या लोकांना पैसे मिळाले नव्हते. तर आम्ही संस्थेच्या माध्यमातून वारंवार या कार्यालयामध्ये हेलपाटे मारायचो आणि वारंवार सांगायचो, तरी पण पैसे मिळत नव्हते. त्याच्यामुळं आम्हाला असं ठिय्या आंदोलन करण्याची वेळ आली आणि ते आम्ही 11 तारखेला प्रकल्प कार्यालयामध्ये केले. 11 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत आम्ही आदिम कातकरी समाजाचे सर्व लोक, 30-40 लोक कार्यालयामध्ये बसून होतो. आमची मागणी होती की या लोकांचे पैसे त्वरित सोडावे, तरी पण त्यांनी त्या दिवसाला सोडणे शक्य नाही झालं. पण त्यांनी आम्हाला सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हणून कोतवाल साहेब यांनी आम्हाला एक लेखी आश्वासन दिलं की तुमचे पैसे 2 दिवसात आम्ही सोडतो, आम्हाला एक संधी द्या. तर आम्ही ते त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही 4 वाजता आम्ही हे आंदोलन मागं घेतलं आणि लेखी आश्वासन त्यांच्याकडनं लिहून घेतलं आणि तो 15 तारखेला हे पैसे आम्हाला आमच्या खात्यामध्ये मिळाले. तरी या प्रकल्प कार्यालयाचे आम्ही संस्थेच्या वतीने आणि आदिम कातकरी समाजाच्या वतीने प्रकल्प कार्यालयाचं आभार मानतो. पण इथून पुढं अशा काही आदिम कातकरी समाजासाठी योजना राबवल्या पाहिजे, जेणेकरून त्यांना रोजगार उपलब्ध होईल आणि त्यांना काही ना काहीतरी शिक्षणासाठी, रोजगारासाठी चांगल्या योजना राबवल्या जातील. यासाठी आम्ही संस्था देखील प्रयत्न करत राहू. आमची संस्था शिक्षण, आरोग्य अशा अनेक याच्यामध्ये आदिम कातकरी समाजामध्ये सुद्धा काम करते. तरी अशा योजना राबवावा याच्यासाठी आम्ही संस्था देखील आपल्या मदतीला सोबत राहू, एवढं बोलून थांबतो.